ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी गुरु आदेश. ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी गुरु आदेश. जय माता भगवती पार्वती सकल जगत स्वरूपिणी हर हर महादेव शिव शंभो. चेडे गोटे त्याच्या अंगात तर तू भूत नाही काढला. अरे एकाने मला कमेंटमध्ये असं केलंय, एका साधकाने, त्या बिचाऱ्याचा गुणधर्म त्याची कर्मधर्म त्याच्या संग, तो मला काय बोलतोय मला त्याच्याशी काही फरक पडत नाही, का की त्याची कर्म तोच भोगणार आहे. हा, जर तू सत्य कर्म धर्माने तू चालू शकत नाही, सत्य काय हे बाळा तू ते बघू शकत नाही, तर कधी कोणाला नाव ठेवायचे नाही. ज्यावेळेस आपल्याला पुढची ताकद बघण्याची पात्रता येते, ज्या पुढच्या ताकदीला आपण बघू शकतो त्याच वेळेस आपण ते बोललं पाहिजे. एकाने मला कमेंटमध्ये सांगितलं, अरे काय लावलं हे, तर ते सप्तशृंगीची जी एक हवा होती, एका महिलेची एक सप्तशृंगीची हवा होती, काय सप्तशृंगी मातेची हवा होती एका महिलेची, तर त्याच्यामध्ये त्याने काय कमेंटमध्ये लिहिलंय, अरे काय भूत खेत कळत नाही, प्रेत कळत नाही, चेडेगोटे कळत नाही, काय चाललंय. बरं ठीक आहे बाबा, मला काय चाललंय हे माहीत नाही, तरी पाठाची विद्या कळती का? सप्तशृंगी मातेची ओरिजिनल भाषा कुठली आहे बाळा? कुठली भाषा आहे ओरिजिनल हे माहिती आहे तुला? सप्तशृंगी मातेची ओरिजिनल भाषा हा काय? सप्तशृंगीची तुला भाषा कळत नाही आणि जो तुझे ती चेडेगोटे तुला ते कळतात, म्हणजे तू किती ज्ञानी आहे. मला मी का तुला नाव ठेवत नाहीये, का की तू कशी भक्ती करतोय, तू कसं शिकतोय कसं नाही, हे तुझे गुणधर्म तुझे कर्म तुझ्याकडं. पण जी पण ती भाषा बोलते ना, मी का तुला वाईट बोलत नाही, तुझं गुणधर्म कर्म तुझ्याजवळ. फक्त मी तुला एक सांगतोय, जी पण ती भाषा बोलून ती काय, तिला चरीपाठाची विद्या बोलतात. चरीपाठ म्हणजे काय असतं माहिती आहे का? जुन्या कवड्या पास्यांचा खेळ असतो तो, त्याची विद्या असते कवड्यांची. ती जी भाषा बोलत होती ना, तिचे जे कवड्या असतात ना, कवड्या सप्तशृंगी मातेच्या कवड्या, तिची ती भाषा आहे. मग जुल तुला जर त्या कवड्यांची भाषा तुला कळली नाही तर तू कसं ज्ञानी होणार आणि काय तुला विद्या प्राप्त होणार, कसं तू बाळा मार्गदर्शन करणार? हां, तुझं वय काय खूप मोठं नाही किंवा काय नाही, प्राप्ती कर, सत्य बघायला शिक, सत्य तुला जे दिसल ते खरं मान, जे सत्य तुला दिसेल ना ते खरं मान बाळा. काय तुला कोण सांगते त्याच्यावर विश्वास नको ठेवू. कधी पण जीवनात एक गोष्ट लक्षात ठेवायचा, जो गुरु शिष्याची चापलुशी करतो तो गुरु कधीच नसतो, तो गुरु घातक ठरतो कधी पण त्या शिष्याला. पण ज्या गुरुनी ज्या शिष्याला सांगितलं, काय ज्या शिष्याला सांगितलं की बाळा तू इथं कमी पडतोय, इथं तू मजबूत हो, इथं तू विद्या शिकली पाहिजे हे जाणून घे, बाळा तू ते जाणून घे. अशा प्रकारची विद्या असतात, तशा प्रकारची विद्या असतात, हे ग्रहण कर, ते ज्ञान ग्रहण कर. ए तू इथं का चुकला, चल इथं चुकू नको, असं कर, नाही नाही ते बरोबर नाही, हे कर, हे बरोबर आहे. आणि अरे गुरु जे बोलतात ते बरोबर आहे का? आपल्याला दिसतंय ते बरोबर आहे का? आपल्याला जे दिसतंय ते गुरुला दिसतंय का? समजले की नाही? गुरुकडनं ज्ञान घेताना बाळा काय ज्ञान घेताना गुरुचं हृदय आणि प्रांजल मन जिकायला शिक. ज्या शिष्यांनी, ज्या साधकांनी काय गुरूंचा कडवा शब्दाचा प्याला ज्यांनी गिळला सत्य, कुणी पण एक अजून लक्षात घे बाळा, मी तुला सांगतोय, जो पण गुरु आहे गुरु आहे त्या गुरुला डायरेक्ट कुठल्या शिष्याला शिवी देण्याचा अधिकार नाहीये, कधीच अधिकार नाही. शिष्य गुरुचं नातं म्हणजे बाप लेकाच्या नाताच्या पलीकडे आहे. आई वडील तर आपल्याला जन्माला घालतात, पण गुरु हाच एक असं आहे. गुरुचं जुन्या गाथांमध्ये, जुन्या ग्रंथांमध्ये, जुन्या जुन्या पोथी पुराणांमध्ये मोठं वर्णन आहे, सामर्थ्य मोठं आहे, समजले की ना? पण त्या गुरुमध्ये तसे गुणधर्म कर्म असणं गरजेचं. गुरु कसा पण असो, जर त्या गुरुला विद्या पूर्ण नाही किंवा त्या गुरुला जेवढी त्याला प्राप्त झाली तेवढीच विद्या आहे, तरीही त्या गुरुला तू कमी नको लेखू, समजलं की नाही? गुरुला सांगायचं हक्काने ह्याच्या पुढची विद्या आहे का? ज्यावेळेस गुरु बोलला ना, नाही बाळा आता ह्याच्या पुढची जर तुला शिकायचं असेल तर तुला दुसरं गुरु करावं लागेल, मी तर काय करू देऊ शकत नाही, का की ती पुढची विद्या नाहीच. त्याच्यामुळं तुझं असं हृदय, असं प्रांजल मन ठेव, अशी तू भक्ती कर की भगवंत येऊन तुला स्वतः बोलला पाहिजे, बोल बाळा काय पाहिजे तुला, हे बघ असे ज्ञान आहे, हे असं कर, ठीक आहे. तू माझी निंदा करतोय किंवा काय करतोय, मला त्या गोष्टीचा कुठल्या गोष्टीचा राग नाही आहे. फक्त मला हसायला एका गोष्टीच येतं, काय तू जे बोललास, मला जे बोललास किंवा काय बोललास ना, की चेड्या गोट्यांचं काय, तू कमेंटमध्ये कमेंटमध्ये येते तर सप्तशृंगीच्या गडावरती हवा आलेली, तर ती भाषा जी आहे ती कवड्यांची भाषा आहे. मग ती जी कवड्या असतात ना, कवड्या कवड्या, तर ती माळांची भाषेसाठी माझ्यासाठी बोलत होती. का की गुरुचे कर्तव्य असतं, लक्षात ठेव. ज्या वेळीस सप्तशृंगी वणी गडाची जी माता येते शरीरामध्ये, त्याच गुरुचं कर्तव्य काय असतं माहिती आहे का, की ही खरंच वणीची खरी देवी आहे का, का झुळूक खेळते शरीरामध्ये, झुळूक खेळते काय. आणि मग आता ही खरंच वणीची देवी आहे तर गुरुनी त्या जी पण आलेली सवारी, तर त्या सवारीमध्ये तिच्या संग पहिले ती बोलते ना की माझं ज्ञानमाळ कर, माझी ज्ञानमाळ नाही केली, माझं हे नाही केलं. मग त्यावेळेस गुरुचं कर्तव्य काय असतं माहिती आहे का? ठीक आहे, तू ज्ञानमाळचं बोलती ना, मग तू खरंच सप्तशृंगी ना, आहेस ना तू सप्तशृंगी, चल मग तुझी ज्ञानमाळ आहेत ना, त्या ज्ञानमाळाचे जेवढे पण कवडे आहेत, बावन्न कवडे असो, तीनशे बावन्न कवडे असो, तीनशे छप्पन कवडे असो, चौसष्ट कवडे असो, आलं का लक्षात? हां, चल त्याचे शब्द बोल, कवडे कशा भरायचे असतात ते शब्द बोल, त्या भाषेत बोल माझ्या संग. काय मग अशा शब्दात त्यावेळेस कवड्यांच्या भाषेमध्ये ते बोलतो ना, हे आता मी सांगतोय बाळा, पण हे तुझ्यासाठी सांगतोय, तुला ज्ञान यावा आणि हे फक्त तुझ्यासाठीच नाही, हे सर्वांनाच कळावा. गुरुचं कर्तव्य असतं, पण जी पण गळ्यामध्ये ज्ञानमाळ घालतोय त्या ज्ञानमाळीला कवडे असतात, तर ती कवड्याची विद्यात कशी भरणार, कसं नाही. मग सांगतो, बोलतो गुरु त्यावेळेस बोलत असतो देवीला, बोल कुठली कवडीची माळ, कुठली तू बोलते ना मला ज्ञानमाळ कर, मग ज्ञानमाळ कुठली ज्ञानमाळ, कवड्याची कुठली कवड्याची भाषा बोलून दाखव मला, खरं तूच आहे का, तूच खरं सप्तशृंगी आहे का? भाषा बोलते कवड्याची. कवड्याची भाषा बोलल्यानंतरून कवड्याची भाषा बोलून झाले काय, कुडी भाषा असते, कुडी भाषा बोलतात, ती भाषा बोलल्या जाते. असे जे भाषा आहेत हे भाषा अठरा प्रकारचे गुरु तिच्याकडनं बोलून घेतो. किती प्रकारचे? अठरा प्रकारचे. काय ज्या साधकाने मला नाव ठेवलं त्याच्यासाठी बोलतो बाळा. त्यावेळेस त्या गुरुचं कर्तव्य असतं की त्या देवी संग अठरा प्रकारची वेगळी वेगळी भाषा बोलली पाहिजे. मग त्यावेळेस ठरवलं जातं की अरे खरंच ही वणीगडाची वनी देवी ओरिजिनल, का की ओरिजिनल ही सर्व अठरा प्रकारची भाषा वेगळ्या वेगळ्या बोलती आणि अठरा प्रकारच्या भाषांसाठी जे अठरा प्रकारचे वेगळे वेगळे माळा असतात देवींच्या, त्याच्यामध्ये मंत्र कवड्याचे बरेच अनेक मंत्र असतात, अनेक माळा असतात, त्या माळेचे मंत्र बोलते, कुठले मंत्र काय, त्यावेळेस गुरु त्या पद्धतीने त्या विधीने अनुसार तिचं विधिविधान करून येतो. कळलं ना? आणि चेड्या गोट्यांचा जो राहिला प्रश्न काय, चेड्या गोट्यांचा, चेड्या गोट्यांची वेगळी भाषा असते, वेगळी म्हणजे वेगळी भाषा असते ते. माझा एक व्हिडिओ आहे, जर तुला चेडे बिडे बीर बीर ह्यांची भाषा तुला बघायची असेल ना, तिथं ती वेगळी भाषा येते त्या व्हिडिओमध्ये, बिरांच्या ह्याच्यामध्ये, ते तू बघून घे. तर हे गुरुचं कर्तव्य असतं की ताकद कुठलंही कुठलं नाही पारखणं. ठीक आहे, तुम्हाला समज, तू, तू असं समज की बाबा मला काय कळत नाही, तर ठीक आहे की बाबा मला काहीच कळत नाही, ठीक आहे, फक्त माझं एक म्हणणं असं आहे, जिथून पण तू ज्ञान घेतो अंधारात भटकू नको, सरळ ज्ञान घे. जे सत्य तुला दिसेल, तुझ्या आईला तुला बघून आनंद होईल, तुझ्या भावाला तुझ्याप्रती गर्व वाटेल आणि तुझ्या वडिलांना तुझ्याप्रती अभिमान राहील की हा माझा मुलगा आहे, काय होता आणि काय झाला. काय खोटीची संगत धरू नको, खोटे खोट्या गोष्टीला तू सहारा नको देऊ, का की त्याचे कर्माचे फळ तुलाच भोगावं लागणार आहे. काय सत्य आपल्याला बघून आपण सुधारलो तो ठीक आहे, आणि कर्माने आणि जर परिस्थितीने जर आपल्याला शिकवलं तर बरबाद करून टाकते आपल्याला, ठेवत नाही. त्याच्यामुळं मी सांगितलेलं तुला जर योग्य वाटलं तशा दृष्टिकोनाने चाल, नाही तर तुला जे आहे त्याच्यातच तू खुश राहा. मग तू ठरव, तुला डोळे बंद करून चालायचे का डोळे उघडून तुला चालायचे. समजलं की नाही? तंत्रशास्त्र एकदम कठीण आहे बाळा, एकदम म्हणजे एकदम कठीण. आज आज तू आहेस, उद्या तुझ्या चढ दुसरा भगत आहे. प्रत्येक भगत, प्रत्येक तांत्रिक एकमेकाचा जीव घ्यायला उठलेला आहे. प्रत्येक भगत, प प्रत्येक तांत्रिक, का की ह्यांच्यामध्ये हे चालत राहतं. तू नाही तर तुझ्यापेक्षा मी, तो बोलतो तुझ्यापेक्षा मी, तुझ्यापेक्षा मी. माझं म्हणणं आहे सगळ्यांपेक्षा तुम्ही लोक श्रेष्ठ व्हा, काय पण लोकांचं काहीतरी कल्याण करा, माझं असं म्हणणं आहे. ठीक आहे, तुला जसं वाटतं तसं कर. इथंच माझ्या शब्दांना पूर्ण विराम देतो. ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरु करू आदेश. अलख निरंजन.